नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गतचे काही महिलांचे अर्ज हे रिजेक्ट करण्यात आलेले आहे मित्रांनो. त्याच संदर्भातला नेमके काय कारण असल्यामुळे हे फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले आहे याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत भेटत राहणार आहे. तर चला मित्रांनो, कशामुळे आपले रिजेक्ट झालेले आहे हे बघूया मित्रांनो. आणि जेही कोणी नवीन फॉर्म भरणार असतील त्यांनी हे सर्व पॉईंट लक्षात ठेवून आपला फॉर्म सबमिट करायचा आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गतचे काही पॉईंट्स आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो, त्यामध्ये पहिल्या नंबरचा पॉईंट आहे नोंदवलेले नाव व आधार कार्डवरील नाव यामध्ये फरक नसला पाहिजे. म्हणजेच आधार कार्डवरील वेगळं नाव आणि आपण जे नोंदवलेलं आहे त्या नावामध्ये फरक हा नसला पाहिजे. जर असेल तर आपला फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे मित्रांनो, किंवा जर तुम्ही नवीन फॉर्म भरत असाल तर हे चेक करून घ्या मित्रांनो. त्यानंतर नंबर 2चा आहे मित्रांनो, अर्जदाराचे वय 21 ते 65 या वयोगटातच बसला पाहिजे, याच्या आधीचं नसले पाहिजे, 21च्या आत मागील नसले पाहिजे व 65च्या नंतरही नसले पाहिजे, तरच आपला फॉर्म हा अप्रूव्हल होणार आहे मित्रांनो. त्यानंतर नंबर 3चा आहे मित्रांनो, अर्जदाराचा पत्ता हा आधार कार्डनुसार असला पाहिजे. किंवा आपण राहतो समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या आधार कार्डवर पत्ता असेल दुसऱ्या आणि आपण त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भर चालणार नाही मित्रांनो, आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्या नंबर 4चा आहे मित्रांनो, अर्जदार महिलेचे आदिवासी प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळे सोडल्याचा दाखला किंवा 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे ओळखपत्र यापैकी एक प्रमाणपत्र जोडणे अनिवार्य आहे, नसल्यास आपला अर्ज हा रद्द करण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे मित्रांनो. तर अशा प्रकारचे यामध्ये तुम्ही आदिवासी प्रमाणपत्र जोडा किंवा जन्म प्रमाणपत्र जोडा किंवा शाळे सोडल्याची TC म्हणजेच शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा 15 वर्षापूर्वीचे जर राशन कार्ड असेल त्यामध्ये तुमचं नाव असेल किंवा मतदान प्रमाणपत्र जर मतदान ओळखपत्र जर असेल तरीही यामध्ये तुम्हाला जोडायचं आहे त्या फॉर्ममध्ये, तरच आपला फॉर्म हा सबमिट होणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो नंबर 5चा आहे. त्यानंतर मित्रांनो नंबर 5चा आहे आधार क्रमांक म्हणजेच आधार कार्डवरील जो क्रमांक चुकीचा नोंदवला नसला पाहिजे किंवा एखादा अर्धा अंक जर चुकून जर सबमिट झाला तर आपला फॉर्म हा 100% रिजेक्ट होणार आहे मित्रांनो. हे लक्षात घेऊनच आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर नंबर 6चा आहे मित्रांनो, कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी पाहिजे.
म्हणजे जे आपण उत्पन्न प्रमाणपत्र काढणार आहे ती उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे. आपल्या जे कौटुंबिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. जर जास्त असेल तर आपला फॉर्म हा रिजेक्ट 100% होणार आहे किंवा झाला असेल. त्यानंतर नंबर 7चा आहे मित्रांनो, बँक खाते तपशील. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, बँक खाते तपशील म्हणजेच आपल्या बँकेचं अकाउंट किंवा नाव किंवा आधार मॅपिंग हे सेम असलं पाहिजे. जर ह्याच्यामध्ये थोडीही चुकी झाली तर आपला फॉर्म हा रिजेक्ट झाला असेल किंवा फॉर्म भरला नसेल तर जर फॉर्म भरत असेल तर ही माहिती नक्की चेक करून घ्या, पुढे चालून तुम्हाला अडचण येणार नाही मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो नंबर 8चा आहे, बँक खात्याला आधार नंबर हा संलग्न पाहिजे. म्हणजेच आपल्या आधार कार्डचा जो नंबर आहे तो आपल्या बँक खात्याशी लिंक करून घ्या. जर झाला नसेल तर त्वरित लिंक करून घ्या. आणि ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले असेल त्याच्यामध्ये भरपूर महिलांचे फॉर्म ह्या आधार कार्ड नंबरनुसारच रिजेक्ट झालेले, म्हणजेच आपल्या ज्या बँक खात्याला आधार नंबर संलग्न नसल्यामुळेच आपले रिजेक्ट फॉर्म झालेले आहेत. त्यानंतर नंबर 9चा आहे मित्रांनो, अर्जदाराचे हमीपत्र दिलेच पाहिजे किंवा त्रुटी त्यामध्ये नसली पाहिजे. म्हणजेच आपण जे हमीपत्र देणार आहे ते व्यवस्थितपणे भरलेलं पाहिजे, त्याच्यावर सिग्नेचर पाहिजे, पत्ता पाहिजे, सर्व व्यवस्थितपणे भरूनच हा अर्ज तुम्हाला त्याच्यावर अपलोड करायचा आहे. त्याच्यामध्ये कोणतीही त्रुटी नसली पाहिजे आणि जर असेल तर आपला फॉर्म हा रिजेक्ट होणार आहे मित्रांनो. त्यानंतर नंबर 10चा आहे, चार चाकी वाहन हे आपल्याकडे नसले पाहिजे मित्रांनो. कुटुंबामध्ये कोणाकडेही चार चाकी वाहन नसले पाहिजे. जर असेल तर फॉर्म आपला रिजेक्ट होणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये जर ट्रॅक्टर असेल आपल्या घरामध्ये तर फॉर्म हा स्वीकारण्यात येईल मित्रांनो, आपला फॉर्म अप्रूव्हल होणार आहे. त्यानंतर नंबर 11चा आहे मित्रांनो, कुटुंबातील सदस्य जो असेल तो आयकरदाता नसला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच आपल्या जर कुटुंबामध्ये कोणी जर आयकर भरत असेल तर तो फॉर्म हा रिजेक्ट होणार आहे मित्रांनो, तो फॉर्म अप्रूव्हल होणार नाही. तर याचे असे 11 कारणं होते मित्रांनो. अजून बरेच असे तुमच्या सोयीनुसार जर कागदपत्रामध्ये काही त्रुटी असेल तर ती दुरुस्ती करून घ्या मित्रांनो, जेणेकरून आपला फॉर्म हा रिजेक्टमध्ये जाणार नाही. तर असं छोटीशी अपडेट होती मित्रांनो, ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.